हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत matar kachori recipe share करणार आहे आणि खूप सोप्यात सोपी पद्धतीने तुम्हाला ही रेसिपी सांगितली आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. आता तसंही हळदी कुंकवाचा सीझन सुरू आहे, तर त्यावेळेला सगळ्या बायकांना एकच प्रश्न पडलेला असतो की नाश्त्यामध्ये काय बनवायचं बायकांना बोलवल्यानंतर. तर त्यावेळेसाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. कमी वेळेमध्ये भरपूर सारा नाश्ता बनवून तयार होते आणि बायकासुद्धा खूप खुश होतील की एवढा चटपटा नाश्ता बनवून मिळेल त्यांना. तर त्यासाठी ते मी मस्तपैकी मटर सोलून घेतलेला आहे भरपूर सारं बघा. तसंही आता मार्केटमध्ये मस्तपैकी हिरवागार मटर यायला लागला आहे, तर ही रेसिपी तर एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. त्यासाठी ते मी दीड कप इतकं मटर घेतलेलं आहे. सोबतच इकडे पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं, पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण सोलून घेतलेलं मटर ॲड करून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटापर्यंत बॉईल करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटर मटर आपलं बॉईल होते तोपर्यंत इकडे मी मसाला तयार करून घेते. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा इथे लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच इतका अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. एक चम्मच सोप ॲड करून घेतलेली आहे, एक चम्मच जिरा, अर्धा चम्मच काळी मिरी, सगळं मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. मसाला मिक्सरला लावून वाटून घेते. तर मसाला इथे आपल्याला जाडसर वाटायचा आहे, खूप जास्त बारीक पेस्ट करून घ्यायची नाही, थोडंसं असा जाडसरच ठेवायचा आहे. मसाला तयार आहे, लगेच आपण मटर चेक करून घेऊया. तर मटरसुद्धा इथे बॉईल होऊन तयार झालेले आहेत. एक मटर चेक करून दाखवते तर कशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं. एवढे नरम होईपर्यंत आपल्याला इथे जसे व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या प्रकारे नरम होईपर्यंत मटर शिजवून घ्यायचं, कारण आपण डायरेक्ट फोडणीला घालणार आहोत मटर. हवे तर तुम्ही मिक्सरला लावूनसुद्धा ॲड करू शकता मसाल्यामध्ये. तर मटर आपले बॉईल होऊन तयार झाले. अशा प्रकारे एका गाळणीमध्ये मटर काढून घ्यायचं आहे, त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मटर थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे पीठ लावून घेऊया. त्यासाठी इथे मी दीड कप इतकं मैदा घेतलेला आहे. मैदा व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. एक चम्मच ओवा हाताने क्रश करून ॲड करून घेत आहे. ओवा ॲड केल्याने मस्त खमंग असे कचोऱ्या बनवून तयार होतात, त्यासाठी ओवा ॲड करून घेत आहे. मोहनसाठी एक चम्मच इतकं तेल ॲड करून घेते. अर्धा चम्मच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घेत आहे. आता पीठ व्यवस्थित हाताने आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये व्यवस्थित पीठ तेल मिक्स झालं की छान अशा कचोऱ्या खुसखुशीत होतात. त्यासाठी व्यवस्थित हाताने आधी पीठ मिक्स करून घेते आणि गोळा बनते की नाही ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. पिठाचा जर व्यवस्थित गोळा बनला की समजायचं पिठामध्ये तेलाचं मोहन बरोबर आहे. तर इथे गोळा बनून तयार होत होता, तर आपल्या पिठाला तेल व्यवस्थित आहे. आता लगेच थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ लावून घेते. तर पीठ एकदम घट्टही नाही आणि खूप जास्त नरमही नाही, छान असा मर नरम असा पीठ लावून घ्यायचा आहे.
तरी ते व्यवस्थित पीठ लावून तयार झालं आहे. बघा अशा प्रकारे जसं आपण दाबूत आहे बोटाने तर व्यवस्थित असा नरम आहे पीठ. अशा प्रकारे पीठ लावून तयार करून घेतलेलं आहे. जाळीसुद्धा बघू शकता पिठाला खूप जास्त आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पीठ लावून तयार करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटापर्यंत व्यवस्थित जोर लावून पिठाला मऊ करून घ्यायचं आहे. तर पीठ इथे तयार होऊन तयार झालेलं आहे. तर आता दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवलेलं आहे. पीठ जोपर्यंत नरम होते तोपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊया, सारण तयार करून घेऊया जो कचोरीला लागणार आहे तो. तर त्यासाठी ते एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक चमच इतकं तेल ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये आपण वाटलेला मसाला ॲड करून घेऊया. तर इथे मी पूर्ण मसाला ॲड करून घेत आहे. मसाला व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे पूर्ण. तर एक मिनिटापर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला इथे एक मिनिटापर्यंत परतून झाला आहे. आता या वेळेवर त्यामध्ये आपल्याला बॉईल केलेले मटर ॲड करून घ्यायचं आहे. मटरसुद्धा एक ते दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर एक दोन मिनटं झालेले आहेत. मटर व्यवस्थित इथे परतून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आता चवीपुरतं अर्धा चमच इतकं मीठ ॲड करून घेत आहे. एक चमच इतकी साखर ॲड करून घेत आहे. टेस्टसाठी इथे चटपटी टेस्ट आली पाहिजे म्हणून मी इथे चाट मसाला आणि साखर ॲड करून घेतली आहे. तर चाट मसाला मी नंतर शेवटी ॲड करणार आहे. या वेळेवर साखर ॲड केलेली आहे आणि एक मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. परतून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला एक पोटॅटो मॅशर घ्यायचा आहे आणि त्याच्याने व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही मिक्सरलासुद्धा लावून घेऊ शकता, पण त्याच्याने व्यवस्थित टेस्ट येत नाही. ज्या या प्रकारे जर केला तर खूप छान टेस्ट येते, म्हणून मी याच प्रकारे करून घेते. आणि पोटॅटो मॅशरने मी पूर्ण इथे मॅश करून तयार करून घेतलेले सारण. आता या वेळेवर आपल्याला अर्धा चम्मच इतकं किंवा अर्धा चम्मचपेक्षा थोडंसं जास्त असेल चाट मसाला ॲड करून घेतलेला आहे. अर्धा चमच गरम मसाला आणि पाच ते सहा काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते ॲड करून घेतलेले आहे. काजू ॲड केल्याने मस्त असा क्रंच येतो खाताना. पूर्ण एकदा एक ते दोन मिनिटापर्यंत आपल्याला मिश्रण हा मिक्स करून घ्यायचा आहे. आपलं सारण इथे बनवून तयार झालं आहे. एक दोन मिनिटापर्यंत थंड करून घेते. सारण व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला एक एक करून सगळे इथे पेढे तयार करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक छोट्या साईजचा बॉल तयार करून घ्यायचा आहे. तर एक एक करून मी सगळे बॉल्स इथे तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे बॉल्स तयार करून घेतल्याने कचोरी बनवायला खूप सोपं जातं. ज्यावेळेला आपण कचोरीचं सारण भरतो ना पारीमध्ये, त्यावेळेला खूप असं सोपं जातं, पटपट होतात. खूप कमी वेळेमध्ये भरपूर साऱ्या कचोऱ्या आपण बनवू शकतो. त्यासाठी आधीच अशा प्रकारचे पेढे बनवून ठेवून घ्यायचं बाजूला. तर पूर्ण पेढे तयार आहे. लगेच पीठसुद्धा मी व्यवस्थित हाताने मळून घेतलेलं आहे, सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आणि पिठाचे सुद्धा आता मी पेढे तोडून घेणार आहे एकाच वेळेला सगळे, म्हणजे बनवायला मला सोपं जाईल.
तर अशा प्रकारे मीडियम साईजचा ज्या साईजचा आपला गोळा आहे ना शा सारणचा त्याच प्रकारच्या पेढेसुद्धा मी पिठाचे करून घेतलेले आहे, थोडेसे मोठ्या साईजचे. आणि अशा प्रकारे आपल्याला गोल अशी पारी तयार करून घ्यायची आहे. बघा अशा गोल अशी वाटी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे वाटीमध्ये आपल्याला व्यवस्थित हा बॉल ठेवता येईल अशी वाटी इथे मी तयार करून घेतलेली आहे. आणि अशा खालच्या बाजूने प्रेस करून पिठाचं सारण असं वर आलं पाहिजे पीठ असं, आणि सारण खाली गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित अशा बंद करून घेतलेले. जर जास्तीचं पीठ आलं असेल तर तुम्ही त्याला काढू शकता आणि कमी असेल तर अशा प्रकारे व्यवस्थित असं बंद करू शकता. आणि बंद केल्यानंतर गोल असा पेढा तयार करून घ्यायचा आणि मधोमध हाताच्या दोन्ही हात तळहाताच्या मधोमध ठेवून त्याला प्रेस करून सगळ्या बाजूने एकसारखं राऊंड शेपमध्ये कचोरी तयार करून घ्यायची आहे. तर एक एक करून मी सगळ्या कचोऱ्या इथे बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता खूप कमी वेळामध्ये भरपूर साऱ्या कचोऱ्या बनवून तयार करून घेतलेल्या आहे. मी इकडे कढईमध्ये तेल तापण्याकरिता ठेवलेलं होतं, तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता व्हिडिओमध्ये असे बबल्स येत आहेत, तेवढंच तेल आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही आहे, तशाने कचोऱ्या खुसखुशीत होणार नाही आहे. असे कच्चे कचोऱ्या राहतील, मधून असं कच्चं राहतं आणि वरून लवकर शिजून जातात. त्यासाठी तेल एकदम हलकं गरम करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत एका साईडने कचोऱ्या पूर्णपणे फुलून वर येत नाही तोपर्यंत कचोऱ्याला पलटवायचं नाही आहे. तर बघू शकता एका साईडने पूर्ण कचोऱ्या लालसर झालेल्या आहेत, त्यावेळेला मी कचोऱ्या पलटवून घेतलेल्या आहेत. तर मस्त लालसर होईपर्यंत कचोऱ्या तळून घेतलेल्या आहे. एका प्लेटमध्ये सर्वसुद्धा करून दाखवते, बघा काढून दाखवते मी. खूप छान असा गोल्डन कलर आलेला आहे, तोपर्यंत आपल्याला कचोरीला तळून घ्यायचे आहे. मस्त लाल लाल कलर कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही झटपट होणारी नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बघू शकता व्हिडिओमध्ये खूप छान कचोऱ्या बनवून तयार झाले. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.